पीडित महिला डॉक्टरच्या एज्युकेशन लोनची जबाबदारी महाराष्ट्र युवक काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी घेतलेली. माझ्यासोबत अध्यक्ष आहेत. काय सांगाल, आज त्या फॅमिलीची भेट घेतली तुम्ही, वस्तुस्थिती पाहिली, त्या ठिकाणी गरीब परिस्थिती आहे, 3 एकर शेती आहे, निर्णय कसा घेतला?
नाही, आज आम्ही महाराष्ट्राचे प्रांताध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ साहेब, अखिल भारतीय युवक काँग्रेसचे अध्यक्ष उदय भानू चिब आणि सर्व सहकाऱ्यांनी आज डॉक्टर संपदा यांच्या कुटुंबाशी चर्चा केली आणि त्यांचं एक सांत्वन भेट होती, त्यांचं सांत्वन देखील केलं, त्यांच्या प्रमुख 15 मागण्या ऐकून घेतल्या आणि राहुलजी गांधींचं देखील त्यांचं बोलणं झालं आणि त्या 15 मागण्यांचा आम्ही पाठपुरावा करू, त्यांच्यासाठी आम्ही रस्त्यावरची लढाई लढू, संवैधानिक लढाई लढू आणि सर्व बाबतीमध्ये आम्ही त्या कुटुंबासोबत आहे हा आम्ही आश्वासन देण्यासाठी आज सर्व कुटुंबांना भेटलो. आज महाराष्ट्रामध्ये एका उच्च शिक्षित डॉक्टर मुलीवरती जे शून्यातून जिनं आपलं विश्व निर्माण केलं, घरची परिस्थिती हालाकीची असताना शैक्षणिक कर्ज काढून एवढ्या उच्च पदापर्यंत ती गेली आणि अचानक अशा एका मुलीवरती आत्महत्येचा वेळ येते, हे अतिशय संवेदना, मनाला वेदना देणारी गोष्ट आहे आणि अशा कुटुंबाच्या पाठीमागं आपण उभं राहिलं पाहिजे. अशा मुलीचा जो न्याय मिळण्यासाठी लढा आहे तो लढा आपण उभा केला पाहिजे, त्यासाठी आज आम्ही तो उपस्थित होतो.
मात्र त्या कुटुंबाला मदत करण्याच्या अनुषंगाने देखील तुम्ही निर्णय घेतला, काय निर्णय नेमका?
नाही, अखिल भारतीय युवक काँग्रेसचे अध्यक्ष उदय भानू चिब सपकाळ साहेब आणि राहुलजी गांधी यांनी सांगितलं की शैक्षणिक कर्ज डॉक्टर संपदा यांनी काढलं होतं, त्यांनी बऱ्यापैकी ते फेडलं होतं, पण अर्ध्याहून जास्त रक्कम होती, ती रक्कम आपण भरावी आणि महाराष्ट्र युवक काँग्रेसच्या वतीने आम्ही ती त्यांचं जे काही उरलेलं शैक्षणिक कर्ज असेल ते आम्ही भरू. पण ही एक छोटी बाब झाली. खऱ्या अर्थानं डॉक्टर संपदांना जोपर्यंत न्याय मिळत नाही, खऱ्या गुन्हेगारांना अटक होत नाही, SIT चौकशी लागत नाही, तोपर्यंत आमचा लढा चालू राहील.
मात्र आता 5 दिवस झाले, मात्र सरकारची ज्या पद्धतीने तपासी यंत्रणा काम करतायत त्या योग्य पद्धतीने करतायत असं वाटतंय का? कारण त्या कुटुंबाला कुठल्याही गोष्टीची इन्फॉर्मेशन दिली जात नाही, माहिती दिली जात नाही, दबाव आणला जातो, हे काय नेमकं चाललंय?
नाही, मुख्यमंत्री फलटणला गेले आणि फलटणला जात असताना त्यांनी सर्व आरोपींना क्लीन चिट दिली आणि मुख्यमंत्र्यांनी जर असं केलं असेल तर महिला आयोगाच्या अध्यक्ष त्याची रेष खाली ओढण्याचं काम करत आहेत. खऱ्या अर्थाने महिला आयोगाच्या अध्यक्षांनी इथं येऊन त्यांच्या कुटुंबांचं सांत्वन करायला पाहिजे होतं, कारण का कोणाच्याही पोटची मुलगी मुलगा जेव्हा जातो तेव्हा त्या कुटुंबावरती दुःखाचा डोंगर कोसळतो आणि अशा परिस्थितीमध्ये नक्की वस्तुस्थिती काय आहे ते कुटुंबाशी चर्चा करल्यानंतर त्यांनी ती प्रेस कॉन्फरन्स घ्यायला पाहिजे होती. महिला आयोगाच्या अध्यक्षांची प्रेस कॉन्फरन्स म्हणजे एखाद्या सत्ताधारी पक्षाचा प्रवक्ता जसा बोलतो तशी त्यांची ती प्रेस कॉन्फरन्स होती. कोणाची तरी वकीलपत्र घेऊन आल्यासारखं महिला आयोगाच्या अध्यक्षांनी प्रेस कॉन्फरन्स घेतली. त्यामध्ये अनेक मुद्दे असे आहेत की त्यांनी त्याबद्दल चर्चा केली. कुठल्याही सरकारी कर्मचाऱ्याला असं कोणी विचारण्यात येतं का तुला बदली कुठं पाहिजे सांग, तीन नकार दिला आणि अशा पद्धतीचं काही नाही काहीतरी बनवाबनवीचा खेळ महिला आयोगाच्या अध्यक्षांनी चालू केलेला आहे. त्यांच्या विरोधात देखील आम्ही निषेध व्यक्त करतो आणि सरकारला हे प्रकरण कुठं ना कुठं दाबायचं आहे, कारण का आपण पाहिलं असेल की फलटणमध्ये अनेक प्रकरणं अशी बाहेर पडत आहेत.
आणि कुठंतरी सरकारच्या नावामध्ये महाराष्ट्रामध्ये एक सुप्त गुंडाराज चालू आहे का, अशी शंका आमच्या सगळ्यांच्या मनामध्ये निर्माण होत आहे.
आता हे जे सगळं सुरू आहे हे रोखण्यासाठी आता पुढची जी रस्त्यावरची लढाई आहे ती युवक Congress कशा पद्धतीने चालवणार?
नाही, रस्त्यावरची लढाई आम्ही आता डॉक्टर संपदांना आम्ही सगळ्यांनी श्रद्धांजली देण्यासाठी सर्व जिल्ह्यांमध्ये तालुक्यामध्ये कॅन्डल मार्च झालेला आहे. सरकारला जाग आणण्यासाठी पुढच्या काळामध्ये पदयात्रा असेल, वेळ पडली तर मुख्यमंत्र्यांचा घराचा देखील घेराव करण्याला आम्ही कमी पडणार नाही, हे आपल्या माध्यमातून आम्ही सांगतो. कारण का एक सरकारला अल्टिमेटम आहे, सरकारी प्रोसिजर आहे, तपास आहे, यंत्रणेवरती देखील थोडा विश्वास ठेवा म्हणून गेला. पण गेले 5-6 दिवस झाले त्यामध्ये जे कोणी सरकारच्या वतीने पुढे येते ते त्या बिचाऱ्या मुलीचं चारित्र्य हनन करण्याचा प्रयत्न करते आणि प्रकरण दाबण्याचा प्रयत्न करते. पण सत्य बाहेर आणल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. रस्त्यावरची लढाई असेल, न्यायालयीन लढाई असेल, प्रत्येक लढाईमध्ये आम्ही त्या कुटुंबासोबत आहे.
पीडितेला न्याय मिळेपर्यंत पाठपुरावा करू आणि सत्य बाहेर आणल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही, असा इशारा युवक प्रदेशाध्यक्षांनी दिला आहे. हेमंत बागुलसह सुरेश जाधव, न्यूज 18 लोकमत, बीड.